नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत राजर्षी शाहू महाराज आणि वसतिगृह चळवळ या विषयावर अतिशय सुंदर मराठी निबंध. हा निबंध 500 शब्दांचा असून हा आपल्या निबंध स्पर्धेसाठी अतिशय उपयुक्त असा आहे. चला तर मग पाहूयात. राजर्षी शाहू महाराज एक अत्यंत द्रष्टे राजे होते. तसेच ते कोल्हापूर संस्थानाचे छत्रपती व एक थोर भारतीय समाजसुधारक होते. कोल्हापूरसारख्या अन्य संस्थानाच्या तुलनेत छोट्या असणाऱ्या संस्थानाला केवळ राजर्षी शाहू महाराजांच्या कार्यामुळे देशपातळीवर लौकिक प्राप्त झाला. त्यांनी आपल्या राजसत्तेचा उपयोग आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक विकासासाठी केला. आपल्या राजवटीच्या काळात त्यांनी शिक्षणाचा प्रसार केला. बहुजन समाजातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी सढळ हाताने मदत केली. संस्थान प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत केले. महाराजांच्या या धोरणामुळे बहुजन समाजातील अनेक विद्यार्थी पुढे आले. शाहू महाराजांचा सामाजिक दृष्टिकोन फारच व्यापक होता. त्यांनी आपल्यासमोरील समाजातील अडचणी आणि असमानतेला समजून घेतले आणि त्या समस्यांच्या सोडवणुकीसाठी कार्य केले. त्यांनी वसतिगृह चळवळ एक प्रकारे सामाजिक सुधारणा, कष्टकऱ्यांची स्थिती सुधारणा आणि न्यायसंगत समाज निर्माण करण्याच्या त्यांच्या इच्छेचे प्रतीक होती. वसतिगृह चळवळ म्हणजेच गरीब आणि अशिक्षित लोकांसाठी उच्च गुणवत्तेच्या निवासाच्या सुविधा आणि समर्थन प्रदान करणे. त्यांनी स्त्री शिक्षणाचा प्रसार केला. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य दलितांच्या आणि मागासवर्गीयांच्या उत्कर्षासाठी दिले. त्यांनी 1919 साली सवर्ण व अस्पृश्यांच्या वेगळ्या शाळा भरवण्याची पद्धत बंद केली. संस्थानातील शिक्षण व्यवस्थेला परिपूर्णत्व देण्याचा पराकाष्ठेचा प्रयत्न राजर्षी शाहू महाराजांनी केला. वसतिगृह चळवळीमागील कारण. सन 1896मध्ये राजाराम कॉलेजमध्ये उच्च शिक्षणासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शाहू महाराजांनी कॉलेजला जोडून एक वसतिगृह स्थापन केले होते. मात्र 1899 साली संस्थानातील वडगाव इथले पाटील चिमणाजी यांचा मुलगा पांडुरंग हा मॅट्रिक पास झाल्याचे महाराजांना समजले. त्यांनी पांडुरंगला बोलावून त्याची आस्थेने चौकशी केली. तेव्हा शिक्षण घेत असताना शहरातील वसतिगृहे व खानावळीवरील ब्राह्मण वर्चस्वाची त्यांना जाणीव झाली. व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंगची स्थापना. 18 एप्रिल 1901 रोजी मामासाहेब खानविलकर, अप्पासाहेब म्हैसमाळकर, भास्करराव जाधव इत्यादी प्रमुख मराठा व्यक्तींच्या सहकार्याने राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंगची स्थापना केली. पी. सी. पाटील हे या वसतिगृहाचे पहिले विद्यार्थी ठरले. वसतिगृहाच्या नावात मराठा असले तरी तिथे सर्व जातीधर्माच्या विद्यार्थ्यांना प्रवेशाचे धोरण होते. विविध वसतिगृहांची स्थापना. सन 1901 साली जैन बोर्डिंगचीही महाराजांनी स्थापना केली. त्यानंतरच्या कालखंडात सन 1908पर्यंत लिंगायत, मुस्लिम, अस्पृश्य, सोनार, शिंपी, पांचाळ, गौंड, सारस्वत, इंडियन, ख्रिश्चन, वैश्य, ढोर चांभार, सुतार, नाभिक, सोमवंशीय, आर्य क्षत्रिय, कोष्टी अशा विविध जातीधर्माची 20 वसतिगृहे महाराजांच्या प्रेरणेने व सहकार्याने स्थापन झाली. प्रत्येक वसतिगृहास इमारती, खुल्या जागा, कायमस्वरूपी उत्पन्नाची साधने उपलब्ध करून गरीब विद्यार्थ्यांना योगशय्याची चोख व्यवस्था केली गेली. जातवार वसतिगृहे आणि त्यांची उद्दिष्टे. तत्कालीन समाजव्यवस्थेमध्ये जात वास्तव भयान स्वरूपाचे होते. जातीची उतरंड मनी मानसी खोलवर रुजलेली होती. या पार्श्वभूमीवर राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी जातवार वसतिगृह स्थापन करण्याचा निर्णय तत्कालीन सामाजिक परिस्थिती ध्यानी ठेवून घेतला होता. काहीही करून सर्व ब्राह्मणेतर समाजातील मुले शिकायला हवीत, ही उद्दिष्टे नजरेसमोर ठेवून त्यांनी वसतिगृहे स्थापन केली.
वसतिगृह स्थापनेची चळवळीची फळनिष्पत्ती. अस्पृश्य समाजातही अन्य अस्पृश्य समाजबांधवांप्रती उच्चनीचतेची भावना होती. म्हणून राजर्षी शाहू महाराजांनी ढोर चांभार जातीतील विद्यार्थ्यांसाठी देखील स्वतंत्र वसतिगृहे काढली. काहीही करून सर्व समाजातील मुले शिक्षणाच्या प्रवाहात आलीच पाहिजेत, हीच भावना त्यामागे होती. महाराजांच्या प्रेरणेतून आणि संस्थानातील वसतिगृहात राहून शिक्षण संस्थेच्या वसतिगृहात सर्व जाती धर्मांच्या मुलांनी एकत्र निवास व भोजन केले पाहिजे असा दंडक घातला आणि राजर्षी शाहू महाराजांना अभिप्रेत असलेल्या समताधिष्ठित शिक्षणाचा प्रारंभ ब्राह्मणेतर समाजात मोठ्या प्रमाणात कारणीभूत होती असे दिसून येते. अशा प्रकारे राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी बहुजन समाजातील विद्यार्थ्यांसाठी उभारलेली सर्वात मोठी शैक्षणिक चळवळ म्हणजे वसतिगृह चळवळ होय. त्यांच्या जीवनातील कार्य व त्यांच्या सामाजिक विचारधारांनी समाजातील परिवर्तनाच्या दिशेने एक सशक्त दृष्टिकोन देण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.